गावरान चवीची मजाच काही वेगळी असते. तर आज आपण बघणार आहोत माझ्या आजीच्या हातचं एकदम गावरान चवीचं असं अंड्याचं कालवण. माझी आजी वरुट्या पाट्यावरती वाटण वाटायची आणि चुलीवर एकदम झणझणीत अक्षरशः कानातून धूर निघेल असं हे अंड्याचं कालवण करायची. करायला खूपच सोपं आहे आणि खायला तर खूपच अप्रतिम. तर असं हे मस्त झणझणीत अंड्याचं कालवण तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला देखील गावाकडची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. तर सगळ्यात आधी आपण एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये मूठभर खोबऱ्याचे काप घेऊयात. मग त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1.5-2 इंच आलं घेऊयात. मग त्यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून पाणी न घालता त्याचं बारीक असं वाटण करून घेऊयात. जर तुमच्याकडे वरुटा पाटा असेल तर तुम्ही आवर्जून त्यामध्ये हे वाटण करा. पहा, त्याची चव खूपच सुंदर लागते. अगदी गावाकडच्या चवीसारखं आपलं हे भाजी होते. आता एक मीडियम साईजचा कांदा घेऊन त्याचे आपण असे उभे काप करून घेऊयात, म्हणजे आपल्याला याचं वाटण करता येईल. तर आता हे पहा, अशा पद्धतीने बारीक असा स्लाइस करून आपल्याला हा कांदा घ्यायचा आहे. आता एक कढई गरम करून त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत असं गरम झालं की मग यामध्ये आपल्याला जो स्लाइस केलेला कांदा आहे तो घालायचा आहे. आता हा कांदा मस्त ब्राऊन रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा जितका छान तुम्ही ब्राऊन रंगावरती परतून घ्याल तेवढाच सुंदर कलर तुमच्या भाजीला येतो. तर आता हे पहा, जवळपास 2 ते 3 मिनिटांनंतर आपला कांदा छान ब्राऊन रंगावरती परतला गेलेला आहे. आता तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि त्या कढईमध्ये जे थोडंसं तेल राहिलेलं आहे त्यामध्येच मी इथे 4 अंडी फोडून घेतलेली आहेत. आता या अगदी चमच्याभर तेलामध्येच आपल्याला ही चारीही अंडी चांगली फेटून घ्यायची आहेत. गॅस मोठा करून आपल्याला चमच्याने हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे अंडं एकदम छान क्रंबल असं होऊन जातं. कढईला जसजसं हे अंडं चिकटत जाईल तसतसं आपण चमच्याने ते खरवडून काढून घेऊयात. आणि आता हे पहा, एकदम मस्त असं अंडं आपलं छान परतलं गेलेलं आहे. आता या अंड्यामध्येच आपल्याला अगदी थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर हळद देखील घालायची आहे. आता परत एकदा हे आपण चांगलं हलवून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये आपण हे अंडंसुद्धा सगळं काढून घेऊयात.
आता त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा एक पळीभर आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग त्यामध्ये आपण जे खोबरं आणि आलं लसूणचं वाटण केलं होतं आपण ते घालून घेणार आहोत. आता हे वाटणसुद्धा आपण या तेलामध्ये 1.5-2 मिनटं चांगलं खरपूस असं परतून घेणार आहोत. खोबरं आणि आलं लसूण आपल्याला 2-2.5 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आलं लसूणचा जो एक उग्र वास असतो तो निघून जातो. आणि आता हे पहा, आपलं वाटण परततंय तोपर्यंत आपण इथे कांद्याचं वाटण करून घेऊयात. आता आपला कांदा छान गार झालेला आहे, तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता त्यामध्ये 2 चमचे आपण काळा मसाला घालूयात आणि 1 चमचा म्हणजे चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता पाणी न घालता याचं आपण बारीकसर असं वाटण करून घेऊयात. तर आता हे पहा, आपलं कांद्याचं वाटण देखील तयार झालेलं आहे. आणि आपला कांदा वगैरे सगळा वाटून होतोय तोपर्यंत आपलं खोबऱ्याचं वाटण देखील छान परतून झालेलं आहे. आता परत एकदा याला आपण हलवून घेऊयात आणि यामध्ये कांद्याचं जे वाटण केलेलं आहे ते घालून घेऊयात. आता हे सगळं कांद्याचं वाटण आपण खोबऱ्याच्या पेस्टसोबत परत 1 मिनिटभर चांगलं परतून घेऊयात. याच्यामध्ये पाणी आपल्याला अजिबातही टाकायचं नाही आहे, तर पाणी न घालताच ही दोन्हीसुद्धा जे आपण वाटण केलेले आहेत ते मिनिट 2 मिनिट चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर आता हे पहा, आपला कांदा देखील छान असा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये भाजीला छान कलर येण्यासाठी आपण 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालूयात, तसेच थोडीशी हळद आणि 1 चमचा आपण धने पावडर देखील यामध्येच घालून घेऊयात. आता हे सगळे कोरडे मसाले या वाटणासोबत आपण चांगले मिक्स होईपर्यंत परतून घेणार आहोत. आता या स्टेजला आपल्याला या वाटणामध्ये 2-3 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी घालून झाल्यानंतर हे वाटण आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. एकदा हे सगळं छान मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये जे अंडं क्रम्बल करून बाजूला काढलं होतं ते घालून घेऊयात. आता हे अंडंसुद्धा या मसाल्यामध्ये आपण चांगलं हलवून घेणार आहोत. मसाल्यामध्ये जेव्हा आपण हे अंडं असं परतून घेतो तेव्हा सगळ्या अंड्यांना मसाला खूप छान असा कोट होतो आणि अंड्याला चवसुद्धा खूपच मस्त येते. आता एक 30-40 सेकंद मसाल्यामध्ये अंडं परतल्यानंतर यामध्ये आपण एक ग्लासभर गरम पाणी घालून घेणार आहोत. आणि आता पाणी घातल्यानंतर अंडं आणि पाणी आपण चांगलं हलवून घेऊयात. आपण यामध्ये गरम पाणी घातल्यामुळे याला लगेचच छान अशी उकळी फुटेल. मग यामध्ये सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली आपण कोथिंबीर घालूयात आणि मग यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं आपण हे असं शिजवून घेऊयात.
आणि एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूयात. तर हे पहा, मस्त झणझणीत आणि दाटसर असं हे आपलं अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे. एकदम गावरान पद्धतीचं हे अंड्याचं कालवण तुम्ही भाकरीसोबत एकदा खाऊन तर पहा. चांगल्या चांगल्या शेफनी केलेल्या रेसिपी देखील या रेसिपी पुढे फिक्या पडतील. इतकी अप्रतिम अशी ही अंड्याची भाजी लागते. आता मस्त तर्रीदार हे अंड्याचं कालवण, एक ज्वारीची भाकरी आणि भात बास, आणि जोडीला कांदा असला की दुसरं काहीही नको. आता मस्त झणझणीत या गावरान अंड्याच्या कालवणामध्ये मी भाकरी कुस्करून खातीये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.